मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्या योजनेचा सर्व महिला भगिनींना तर फायदा झालाच झाला, पण आणखी एका घटकाला समाजातल्या खूप फायदा झाला. तो कसा? तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व महिलांना जवळपास या योजनेचा लाभ होणारच आहे. पण या योजनेमध्ये 21 ते 60 वयोगटातील जे अविवाहित मुली आहेत त्यांना याचा लाभ मिळणार नाही असं एक म्हणजे एक GR सुरुवातीला निघाला होता. नंतर अजून एक निघाला की एका घरातल्या एक अविवाहित महिलेला पण त्याचा फायदा घेता येईल. पण याचा फायदा मेन कोणत्या घटकाला झाला ते मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मेन म्हणजे कसं आहे की या व्हिडिओमध्ये समाजाला कोणत्या गोष्टीपासून कसा फायदा होतो किंवा चांगली गोष्ट चांगल्यातूनही फायदा होत असतो ना वाईटातूनही फायदा होत असतो. म्हणतात की माणूस चांगल्यातून तर म्हणजे फायदा होतोच होतो, वाईटातूनही फायदा होतो. कसा म्हणजे आपल्याला त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळतं आणि आपण ती पुन्हा चूक करत नाही, अशा गोष्टी घडत असतात. तशीच एक गोष्ट आज घडलेली आहे. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अविवाहित मुलींना वगळल्यामुळं अविवाहित मुली या योजनेचा फायदा घेण्यासाठी आता लग्नासाठी आतुर झालेले आहेत. नाही ते इतके दिवस लग्न करायचं म्हणलं का त्यांना करिअर दिसायचं, पेमेंट दिसायचं पुढं आणि स्वतःच्या पायावर उभं टाकायचं, अशा काही ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी सोडून देऊन आता काही काही मुली लग्नाला तयार झालेल्या आहेत. आणि याचा फायदा जे मुलं बिचारे मुली शोधत होते त्यांच्यासाठी आता या लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे. तर या लाडकी बहीण योजनेमुळे जास्तीत जास्त मुली लग्नाला तयार झालेल्या आहेत आणि आता लग्नासाठी मुली म्हणजे उपलब्ध झालेल्या आहेत. आणि बऱ्याच जणींचा आता धावपळ चालू आहे की आपल्याला आता लगेच 1 जुलैपासून तर सुरू होणार आहे, एवढा महिना गेला तर गेला, ऑगस्ट महिन्यापासून तरी भेटतील म्हणून ते आषाढ महिन्याची वाट पाहायला तयार नाहीत की आषाढ महिना आहे, आता या महिन्यात लग्न करायचं का नाही हा विचारही त्यांनी सोडून दिलेला आहे. आणि आता लग्नासाठी इतके दिवस मुलं मुली शोधत होते, पण आता मुली मुलांना शोधत निघालेत, असं काही ठिकाणचं चित्र आहे बरं का. म्हणजे अशी म्हणजे तुम्ही म्हणताल की मी काय असं चुकीचं बोलते किंवा काही जर बोलत असलं तर कमेंट करा. आणि याचा नक्कीच फायदा अविवाहित मुलांना होणार आहे आणि ज्या मुलांना लवकर मुली भेटत नव्हत्या त्या या लाडक्या बहीण योजनेमुळे नक्कीच लग्नासाठी मुली तयार होतील आणि अविवाहित मुलांचे लवकरात लवकर लग्न होतील. आणि आता बायका पण काय करतायत, त्यांच्या मुलांसाठी मुली शोधायचा प्रयत्न करतायत. कारण आता आषाढ महिना झाला, पेरणी झाली, सगळं झालं. आता एक तर लाडकी बहीण योजनेचे फायदा होईल आलेल्या सुनेला आणि खुरपायला बाई भेटत नाही. 500 रुपयेचं मजुरी झालेली आहे, तर ते महिन्याला ते 500 1,500 रुपये हे भेटतात आणि रोजचे 500 रुपयाचा हे फायदा होतो. म्हणून आता लोक कशाची अपेक्षा न करता लग्नाच्या तयारीला लागलेली आहेत. पूर्वी उन्हाळ्यात लग्न करायचे, पण आता यावेळेस तर आषाढ महिन्यातच लग्न सुरू झालेत की काय असं मला वाटायला लागलं. कारण काय काय ठिकाणी लग्नाच्या तारखा बी दिसू लागलेत या महिन्यामध्ये. तर माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याच्यामुळं काय होईल की माझे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला म्हणजे त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल, त्याच्यामुळं नवीन नवीन व्हिडिओ पाहता येईल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कळवा, कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका, चांगली असू दे की कशी असू दे. आणि हा व्हिडिओ मी अंदाजे बनवलेला आहे, कारण काही काही गोष्टी अशा समाजामध्ये घडत आहेत म्हणून बनवलेला आहे, कुठला अनुभव नाही आहे. तर असं वाटू देऊ नका की लगेच इथं असे कुठे अनुभव आलेत का. तर हे एक मी मुलींचं एका ठिकाणी मी बोलणं ऐकलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा असं कसं आपल्यावर अन्याय केला, आता आपल्याला लग्न करावं लागेल, आता मुलं शोधावं लागतील, असं एका ठिकाणी मी मुलींच्या ग्रुपमध्ये म्हणजे चर्चा करताना आणि एकमेकांना म्हणजे टॉन्ट मारताना हसताना वगैरे मी असं ऐकलं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ बनवायचा उद्देश माझा म्हणजे असं हे नाही आहे की बाबा लाडकी बहीण योजनेमुळं म्हणजे नुकसान काही झालं का, म्हणजे अविवाहित मुलींना जरी त्यांनी डावललं तरी अविवाहित मुली लग्न करायचा विचार करतायत, हे चांगलीच गोष्ट आहे. कारण आजकाल मुली 30-35 वर्षे काय 40 वर्ष वयापर्यंतही लग्न करायला तयार नाहीत. तर कमीत कमी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा असा झाला तरी फार बरं होईल समाजामध्ये. म्हणजे कसं आहे की मुली लवकर लग्न करतील आणि त्यांचा संसार लवकर फुलेल. आणि कसं आहे, आता मुली जर 35-40व्या वर्षी लग्न केले, 40व्या वर्षी जर त्यांना मूल झालं 35 ते 40च्या दरम्यान, तर ते मूल 20 वर्षाचं होईपर्यंत मुली 60 वर्षाचे होतात आणि म्हातारे आईवडील काय करणार आहेत मुलांचं संगोपन. त्यासाठी मुलगा असो की मुलगी असो लवकर लग्न करण्याचा निर्णय घ्यावा असं मला वाटते. कमीत कमी 25च्या नंतर मुली लग्नाचा निर्णय घ्यावा आणि मुलांनीसुद्धा 25च्या नंतर लग्नाचा निर्णय घ्यायला हवा. म्हणजे आधी घेतलं तर खूपच चांगलं आहे, पण 25च्या नंतर लगेचच निर्णय घेतलेलं बरं राहील. आणि या व्हिडिओमध्ये जर माझ्याकडून काही त्रुटी झाल्या असतील की बोलताना तर त्याच्याबद्दल मी क्षमा मागते, कारण हा थोडा विनोदी व्हिडिओ आहे. विनोद करता करताच जर कुणाच्या भावना दुखावल्या तर मी आधीच क्षमा मागते.